भारताच्या धार्मिक आणि आध्यात्मिक नकाशावर बनारस म्हणजेच काशी हे एक अत्यंत पवित्र स्थान मानलं जातं. गंगेच्या किनारी वसलेलं हे शहर केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर मोक्षप्राप्तीचं द्वार मानलं जातं. इथे गंगेचं निर्मळ पाणी वाहतं आणि असं मानलं जातं की स्वतः भगवान शंकर इथे वास करतात. तुम्हाला माहिती आहे काय, काशी हे जगातील सर्वात प्राचीन सत वसलेलं शहर मानलं जातं. याला सिटी ऑफ लाईट असंही म्हटलं जातं. इतकं पवित्र स्थान असूनही एक गोष्ट विशेष लक्षवेधी आहे. काशीहून गंगाजल किंवा नदीच्या किनाऱ्याची ओली माती घरी नेणं टाळलं जातं. का? चला या परंपरेमागचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कारण समजून घेऊया. तुम्हाला माहिती आहे काय, भारतातील गंगेचं पाणी शास्त्रानुसारही विशिष्ट बॅक्टेरियाला मारण्याची क्षमता ठेवतं, म्हणूनच त्याला शुद्ध मानलं जातं. काशी ही अशी जागा आहे जिथे मृत्यूला भय नाही, तर मोक्षाची संधी मानली जाते. इथे अनेक मोक्ष आश्रम आहेत जिथे लोक आपले शेवटचे क्षण घालवतात. इथल्या मणिकर्णिका आणि हरिश्चंद्र घाटांवर दररोज शेकडो मृतांचे अंतिम संस्कार होतात. असं मानलं जातं की इथे प्राण सोडलेली व्यक्ती पुनर्जन्माच्या फेऱ्यात अडकत नाही. तुम्हाला माहिती आहे काय, मणिकर्णिका घाट हा भारतातील एकमेव घाट आहे जिथे 24 तास अंत्यसंस्कार सुरू असतात. या घाटावरील ओली माती आणि गंगाजल यामध्ये त्या आत्म्यांचा स्पर्श आहे जे इथे मोक्षासाठी आले होते. त्यामुळे या मातीला किंवा पाण्याला घरी नेल्यास त्या आत्म्यांची मोक्षप्राप्तीची प्रक्रिया बाधित होऊ शकते असं मानलं जातं. तुम्हाला माहिती आहे काय, गंगाजलामध्ये बॅक्टेरियोफेज नावाचं एक नैसर्गिक घटक आहे जे पाण्यातील हानिकारक जीवाणूंना नष्ट करतं. असंही मानलं जातं की गंगाजलात अनेक सूक्ष्म जीव, मायक्रोऑर्गॅनिझम्स असतात जे त्या पवित्र वातावरणाचा भाग आहेत. जेव्हा कोणी ते पाणी घरी घेऊन जातं तेव्हा त्या जीवांचे काशीपासून विलगीकरण होतं. त्यामुळे त्यांच्या मोक्षाच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो आणि ते महापाप मानलं जातं. तुम्हाला माहिती आहे काय, युनेस्कोने गंगा नदीच्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे काही घाट विश्व वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट केले आहेत. काशी ही भगवान शिवाची नगरी आहे. त्यामुळे इथल्या मातीला आणि पाण्याला शिवस्वरूप मानलं जातं. ते घरी नेणं म्हणजे जणू शिवांना त्यांच्या स्थानावरून हलवणं असंही काही धर्मशास्त्र मानतात.
तुम्हाला माहिती आहे काय, काशी विश्वनाथ मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून याला मोक्ष देणारं मंदिर मानलं जातं. काशीमध्ये अनेक तांत्रिक अनुष्ठान, अघोरी क्रिया आणि मोक्ष संबंधित विधी पार पडतात. इथे काही शक्ती मसानी स्वरूपात कार्यरत आहे असं काही परंपरागत विश्वासू सांगतात. त्यामुळे त्या ऊर्जांचा परिणाम त्या माती किंवा पाण्यावर असू शकतो आणि ते पवित्रतेच्या बाहेर जाऊन घरात नकारात्मक प्रभाव टाकू शकते. तुम्हाला माहिती आहे काय, काशीमध्ये काल भैरव यांना काशीचे कोतवाल, मुख्य रक्षक मानलं जातं आणि त्यांच्या मंदिरात अनेक तांत्रिक साधक भेट देतात. कधी आणि कसे नेऊ शकतो गंगाजल? यातही अपवाद आहेत. काही विशिष्ट धार्मिक कार्यांसाठी, जसं की पिंडदान, श्राद्धकर्म किंवा अंतिम संस्कार, पंडितांच्या सल्ल्याने विधिपूर्वक गंगाजल आणणं मान्य केलं जातं. जर एखादी व्यक्ती स्वतः काशीला जाऊन श्रद्धेने आणि योग्य विधीने गंगाजल आणते आणि त्याचा धार्मिक उपयोग करते, तर तो अपवाद मानला जातो आणि त्यात दोष मानला जात नाही. तुम्हाला माहिती आहे काय, भारतात हरिद्वार, प्रयागराज आणि वाराणसी हे गंगाजलाचे मुख्य तीर्थस्रोत मानले जातात. काशी ही केवळ एक जागा नाही, ती एक ऊर्जा, श्रद्धा आणि मोक्षाचा अनुभव आहे. इथलं गंगाजल आणि माती ही नुसती भौतिक वस्तू नाही, तर त्या आध्यात्मिक प्रक्रियेचा भाग आहे. म्हणूनच ती घरी घेऊन जाणं हे धार्मिकदृष्ट्या विचारपूर्वक आणि सजगतेनेच केलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे काय, वाराणसीला दरवर्षी सुमारे 70 लाख पर्यटक भेट देतात. यामध्ये परदेशी पर्यटकांची संख्याही मोठी आहे. प्रेक्षकांसाठी प्रश्न: तुमच्या मते गंगाजल केवळ पवित्र पाणी आहे की त्यामध्ये खरोखर काही वैज्ञानिक शक्ती लपलेल्या आहेत? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.